शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही आपलं तागाची जमीन आपण नांगरट करून घेतलेली, ताग मातीमध्ये गाडलाय आणि आता त्या शेतामध्ये आपण छोट्या सऱ्या पाडून घ्यायचं काम करायला लागलो. ह्या छोट्या सऱ्या कशासाठी पडत्यात, पाडतो आपण? ह्या छोट्या सऱ्या पाडण्यामागचं कारण की सरफेस एरिया थोडा जास्त मिळाल्यामुळं जमीन चांगल्या पद्धतीनं वाळते आणि जमीन वाळली की पुढची मशागत करणं म्हणजे आता सरी पाडणं नंतरची एकदा ह्याच्यात रोटावेटर मारून तर ते चांगल्या पद्धतीनं आपल्याला करता येतं. म्हणून आपण एकदा अशा बारीक सऱ्या पाडून एक 8 ते 10 दिवस जमीन तापवतो आणि त्याच्यानंतर परत त्यामध्ये रोटावेटर मारून परत आपण शेणखत घालणार आणि शेणखत घालून परत लागवड करणार आहे. तर आता ह्या प्लॉटमध्ये थोडंसं नियोजन मी ह्या वेळेला आता बदलले. 1 मेलाच मी ऊसाची लागवड ह्या प्लॉटमध्ये करतोय, कारण का पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये बियाणं थोडं शॉर्टेज राहतं, त्यामुळे लवकरात लवकर जमीन तयार करून लागवड करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जमिनीची गुणवत्ता तुम्हाला काही दाखवायची गरज नाही, बऱ्याच व्हिडिओमधनं दाखवल्या कशा पद्धतीने जमिनीची गुणवत्ता आहे बघा. एवढ्या फास्ट जमीन कुठली तयार होते का? 8 दिवससुद्धा मला वाटते झालं नसतील ताग गाडून, तेवढ्यात आपण जमीन तयार करवले. सरी पाडण्यासाठी मोठा ट्रॅक्टर देखील चालतोय, पण मोठ्या ट्रॅक्टरनं जास्त रानाचा थोडा तुडवा होते, त्यापेक्षा आता आपल्याकडे आहे ट्रॅक्टर छोटा, म्हणून असा तो छोटा ट्रॅक्टरचा वापर आपण <clears throat> कुबोटाचा सरी पाडायसाठी करायला लागलो. ते पण तुम्हाला थोडक्यात दाखवतो.
तू तिकडला साले.
पक्षी येणं शेतात मॅन्डेटरी आहे.